गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. चेस असोसिएशन कोल्हापूर या संघटनेच्या मान्यतेने लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी व केन चेस अकॅडमी इचलकरंजी यांच्या वतीने इचलकरंजीत 10 वर्षाखालील लहान गट व 15 वर्षाखालील मोठा गट खुल्या शालेय जलद बुद्धिबळ स्पर्धा 2024 रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी लायन्स ब्लड बँक, दातेमळा, इचलकरंजी येथे संपन्न झाल्या. उद्घाटन व बक्षीस समारंभ राहुल खंजिरे, ब्रेनोब्रेन इचलकरंजी प्रमुख रचना बगाडिया, लिंगराज कित्तुरे, महादेव कित्तुरे, कृष्णकुमार दमाणी आणि लायन श्रीकांत सारडा, कृष्णाजी भराडिया, विनयकुमार राठी, केन चेस अकॅडमीचे रोहित पोळ यांच्या हस्ते झालं. ही स्पर्धा स्विस लीग पद्धतीने आठ फेऱ्यांमध्ये आंतरराष्ट्रीय नियमानुसार झाली. या स्पर्धेतील लहान गटात विजेता आराध्य ठाकूर देसाई इचलकरंजी, आदित्य घाटे कोल्हापूर, अवनीत नांदणीकर सांगली, तर मोठ्या गटात विजेता सोनी विवान इचलकरंजी, उपविजेता आदित्य चव्हाण सांगली, तृतीय क्रमांक कश्यप खाकरिया सांगली यांना रोख रक्कम व आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आलं. लहान गटात बेस्ट गर्ल प्रथम सांची चौधरी व द्वितीय अवेन्शा सोनी, मोठ्या गटात बेस्ट गर्ल प्रथम सारा हरोले व द्वितीय क्रमांक सिद्धी कर्वे यांना रोख रक्कम व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. तसेच सर्व उत्कृष्ट खेळाडूंना सुवर्णपदक, रौप्य पदक, कांस्य पदक असे एकूण 43 मेडल्स बक्षिसे देण्यात आली. उत्कृष्ट सहभागी शाळांना प्रोत्साहनात्मक विशेष आकर्षक शील्ड सौ गंगामाई विद्यामंदिर, SGI school Attigere, Poddar school Yadrav, Alphonsa school Yadrav, Shri Balaji Vidya Mandir, Samarth Vidya Mandir, DKTE प्राथमिक विद्यामंदिर नारायणमळा, अनंतराव भिडे प्राथमिक विद्यामंदिर, मराठी वारणा विद्यालय वारणानगर, बलदवा शाळा जयसिंगपूर या शाळांना गौरवण्यात आलं. उत्कृष्ट केन चेस अकॅडमी वार्षिक खेळाडू आराध्य ठाकूर देसाई व उदयोन्मुख खेळाडू आदित्य कोळी व सारा हरोले, राष्ट्रीय रौप्य पदक विजेती यांना आकर्षक चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य the new high school and junior college, industrial estate Ichalkaranji व ब्रेनो ब्रेन इचलकरंजी यांचे मिळालं. मुख्य पंच म्हणून राष्ट्रीय पंच करण परीट व सौ आरती मोदी, राज्य पंच विजय सलगर, सौ अस्मिता नलवडे, सम्मेद पाटील, दिशा पाटील, इंद्रजित कर्वे, सदानंद चोथे, अभिजित चव्हाण, मनोज कुमार सुतार, सागर धुमाळ यांनी काम पाहिलं. स्पर्धेत पालक, विद्यार्थी व शिक्षक सर्व उत्साहाने उपस्थित होते.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.